ठरलं तर मग. व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार सुरू, चैतन्य खेळणार नवी खेळी. ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. 1.5 वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. आत्ताच्या घडीला ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली असून या मालिकेत साक्षीच्या गुन्ह्यांचा पाढा वाचला जातोय. साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करून चैतन्य, arjun आणि sayaliनं तिला अडकवण्याची तयारी केलेली आहे. साक्षी विरोधात न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळतोय. लवकरच या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. ठरलं तर मगचा प्रोमो नुकताच समोर आला असून नव्या आलेल्या प्रोमोमध्ये साक्षीचा चेहरा समोर येणार असं दिसतंय. या प्रोमोमध्ये arjun sayaliला सांगतो, साक्षी वात्सल्य आश्रमात आली आणि तिनंच विलासचा खून केला. आता चैतन्य या खुनाचे पुरावे त्या किलरकडूनच मिळवेल. हे सगळं सुरू असताना दुसऱ्या बाजूला प्रिया आणि नागराज रुग्णालयातून एक मृतदेह मिळवतात आणि तो sayaliच्या आईचा मृतदेह आहे असं पटवण्याच्या तयारीत असतात, जेणेकरून ती कायमची हे विश्व सोडून गेली यावर सगळ्यांचा विश्वास बसेल. हे दृश्य सुरू असताना प्रिया म्हणते, किल्लेदार आणि सुभेदार दोन्ही कुटुंबांना कळू दे की त्यांची प्रतिमा गचकली आहे. arjun sayaliच्या या प्रयत्नांना चैतन्यामुळे यश मिळत असतं. न्यायालयात साक्षीकडून असलेले पुरावे सिद्ध झाल्यानंतर चैतन्य साक्षीवर रागवण्याचं नाटक करतो. पुराव्यांची जमवाजमव करण्यासाठी तो साक्षीला पुन्हा एकदा विचारतो, विलासच्या खुनाच्या रात्री जे काही झालं ते सगळं मला खरं खरं सांग. जर तू मला सांगितलं तर मी तुला सोडवू शकेन ना? यावेळेस पुराव्यांसाठी तिथे मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू असतं. साक्षीला विश्वासात घेऊन जेव्हा चैतन्य तिच्याकडून खरं वधून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा साक्षी त्याला सांगते, विलासचा खून झाला त्या रात्री मी. साक्षीला तुरुंगवास व्हावा याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. साक्षीचा लवकरच पर्दाफाश होईल आणि सत्य सगळ्यांसमोर येईल असं या प्रोमोवरून दिसतंय. दरम्यान साक्षी चैतन्याला सगळं खरं सांगेल का? विलासच्या खुनाची कबुली ते चैतन्यसमोर देईल का? किंवा साक्षी काही नवी खेळी खेळून ती चैतन्य आणि arjun sayali यांनाच त्यात अडकवेल का? हे येत्या भागांमध्ये स्पष्ट होईल.